तो खारपाणपट्ट्याची रचना जी आहे, एक बघाल आपण खारपाणपट्टा बुलढाणा, अकोला आणि आपला अमरावती या तीन जिल्ह्यांमध्ये खारपाणपट्टा आहे. या तीन जिल्ह्यांची परिस्थिती आहे की मी सांगितलं ना, जगामध्ये देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचा भूभाग आहे. एका बाजूला सातपुडा पर्वत आहे, जे बैतूलमधून पूर्णा नदीचा उगम होतो, तिथून हा खारपाणपट्टा चालू होतो तर बुलढाण्यापर्यंत, काही प्रमाणामध्ये जळगाव खानदेशमध्ये सुद्धा त्याचा आता थोडासा वाढलेला आहे. परंतु याची रचना जेव्हा आपण पाहतो तेव्हा पूर्वेला जे आहे ते सातपुडा पर्वत आहे आणि तिथून जेव्हा चालू होतो उत्तरेकडे, म्हणजे पूर्णा नदीपर्यंत हा उत्तरेकडे त्याचा प्रभाव हा वाढतो आणि दक्षिणेकडे आपले खडकपूर्णा वगैरे जे आहे, पण त्या भागामध्ये दक्षिण भागामध्ये खारपाणपट्टा कमी आहे. पण हा जो सातपुडा पर्वतापासून निर्माण झालेला किंवा तिथून सुरुवात झालेला सातपुडा पर्वतामध्ये जे आहे ना, तिथून दगड गोटे हे ते सगळं वाहून जे आहे माथ्यापासून तर पायथ्यामध्ये समूह आपला पूर्णा नदीपर्यंत ते वाहून येतं आणि हा प्रदेश जो आहे गाळाचा प्रदेश हा निर्माण झाला नदीच्या, पूर्णा नदीच्या दोन्ही बाजूला, दक्षिण बाजूला कमी, उत्तर बाजूला जास्त सुरू झाला. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यातलं अचलपूर असेल, दर्यापूर असेल, अंजनगाव असेल, अकोला जिल्ह्यामधलं अकोट असेल, तेल्हारा असेल आणि बुलढाणा जिल्ह्यामधलं मेनली संग्रामपूर आणि जळगाव जामोद हे पूर्णतः बाधित खारपाणपट्ट्याचे तालुके आहेत. अजून काही तालुके आहेत, जवळपास 16 तालुके की जे बाकी अंशतः बाधित आहेत, म्हणजे काही प्रमाणात तिथं खारपाणपट्टा आहे. आता याच्यावर टेक्निकली आणि खूप मी आकडे देत बसलो तर 20 मिनिट माझे त्याच्यातच जाणार आहेत. त्यामुळे राजकीय लोकांनी खूप आकडे द्यायचे नसतात. आकडे हे शास्त्रज्ञ असतात, अभ्यासक असतात, त्यांनी छान विश्लेषण करायचं असतं, एक एक गोष्टीचे आकडे द्यायचे असतात आणि राजकारणी लोकांना त्याचा भाव जो आहे, भावार्थ काय आहे तो समजून तो जनतेसमोर किंवा लोकांसमोर सोप्या शब्दामध्ये मांडायचा असतो असं मला वाटतं. आणि म्हणून मी सोप्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न आहे, खूप डिटेलमध्ये.